नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहात. आज आहे लक्ष्मीपूजन, तर तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज लक्ष्मीपूजन आहे आणि आज लक्ष्मीपूजन मी सुद्धा करणार आहे, पण ते कसं करणार आहे, काय करणार आहे, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत, स्किप न करता. आणि जे कोणी नवीन बघताय त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, कारण बरेच जण असे आहेत जे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. तर चला मी तयारीला लागते आता. माझी लेक बाहेर रांगोळी काढते, मी तुम्हाला ती पण दाखवणार आहे कशी तिने रांगोळी काढली आहे ते पण तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा तिने रांगोळी काढली, या अगोदर तिने म्हणजे तिला रांगोळी नाही काढता येत, पण तिने इतका छान प्रयत्न केला आहे ना, तोही मी तुम्हाला दाखवते. आणि चला आता मला तयारी करायची आहे लक्ष्मीपूजनाची. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नीतू अचानक कसं काय लक्ष्मीपूजन करते, पण आजचं हे लक्ष्मीपूजन खूप खास होणार आहे आणि ते कसं होणार आहे, काय होणार आहे हे मी तुम्हाला दाखवते पुढे. तर चला आता माझ्या लेकीची रांगोळी बघा. गाईज बघा केवढी मेहनत चालू आहे रांगोळीसाठी. ह्याची मेहनत बघ किती चालू आहे शार्दूलची. कशी काढली माझ्या लेकीने रांगोळी का सांगा मला. सोहम शार्दूल, हे नको त्रास देऊ, काढू दे. कधीपासून लेक माझी काढते रांगोळी बघा. व्हॉट्सअप गाईज. <laughs> गरीब, अरे तू गरीब नाहीयेस पण सोनाचा हा घाल जरा चांगला सोना. मस्तपैकी रांगोळी काढली लेकीनी. आता माझी लेक मस्त तयार होणार छान, है ना? कशी फिलिंग आहे तुमची मग रांगोळी काढायला?
खूप मस्त. येत नसताना पण मी केली.
हो, आणि हा तिला रांगोळी काढायला येत नाही हा,
जरा पण येत नाही मला. ह्याच्यामध्ये तिने जरा केलंय.
पण तिने प्रयत्न बघा किती सुंदर केलाय. कसा वाटला माझ्या लेकीचा प्रयत्न सांगा. चला आता माझी आंघोळी झाली ना, रांगोळी रांगोळी नाही रांगोळी झाली की मस्त तयार होईल, मग तुम्हाला मी तिला भेटवते.
तर गाईज बघा, झालो आहे आम्ही रेडी.
हे झालं का?
आम्ही म्हणजे मी रेडी झाली आहे.
किती वेळ लागेल?
श्रावणी मस्त रांगोळी काढली जी मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली आहे. आणि आता बघा मी रेडी झाली आहे. साडी मी अगोदरची घातली आहे, नवीन नाही घातली आहे.
काय करते एवढं?
आणि बघा कशी दिसते मी सांगा नक्की कमेंट करून. <laughs> चला आता मी तयारी करते आणि मग तुम्हाला भेटते. तर बघा मी अगदी साध्या पद्धतीने माझं ताट रेडी केलं आहे. मिठाई ठेवली आहे, हळद कुंकू आहे आणि बस एवढंच ठेवले. आता चला आपण करूया आपल्या लक्ष्मीची पूजा. तर गाई सर्वजण पूजा करतात देवी देवतांची, पण आज मी पूजा करणार आहे माझ्या लेकीची. तर बघा माझी लेक किती खुश झाली. तिला मी सांगितलं नव्हतं, तिला फक्त मी बोललेली की आज मी लक्ष्मीपूजन करणार आहे. तर तिने मला असा लुक दिला की ही कशी काय लक्ष्मीपूजन करणार. आणि तुम्हाला मी तिचा लुक दाखवते आज ती कशी रेडी झाली आहे. तर आज पूजा होणार माझ्या लेकीची, कारण आमच्यासाठी आमचं सर्वस्व म्हणजे आमची ही छोटीशी देवी.
एकदम छोटा.
कारण ही जेव्हापासून आमच्या आयुष्यात आली आहे ना तेव्हापासून आमच्या आयुष्याला एक वेगळं आणि छान असं वळण आलं आहे. त्यामुळे आमच्याकडून आमच्या छोट्याशा लेकीसाठी खूप खूप की ती आयुष्यात खूप मोठी हो, तिचे सगळी स्वप्न पूर्ण हो. तर अशा प्रकारे आम्ही केलं आहे आमचं लक्ष्मीपूजन. ओ my God. आणि बघा आज डॅडू पण करणार आहेत पूजा लेकीची. खरं लक्ष्मीपूजन हेच की नाही मला सांगा.
कट पण नाही केला.
सगळ्यात चांगलं लक्ष्मीपूजन हेच असेल. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की हे एकदम आगळं वेगळं लक्ष्मीपूजन आहे की नाही. आमची छोटीशी बाहुली आमच्या आयुष्यात आल्यापासून आमचं आयुष्य खरंच इतकं बदलून गेलं ना की सांगू नाही शकत. तिचे छोटे छोटे पावलं तिने आमच्या आयुष्यात टाकले. आणि बघा बापलेकांनी किती छान ट्विनिंग केलंय.
चलो अभी मैं जा रही हूँ.
नाही, एक मिनिट पकड, कॅमेरा घ्या आता.
सो गाईज, आता माझ्या डॅडूची लक्ष्मी आहे माझी मम्मा. तर माझ्या डॅडू मम्माला.
ॲक्च्युली आज लक्ष्मीपूजन आहे आणि म्हणतात की लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. माझी आयुष्यातली खरी लक्ष्मी हीच आहे,
ओ.
कारण की ती आल्यापासून मला सुख, समाधान, ऐश्वर सगळं लाभलं आणि पुढे लाभत राहील.
फटाक्यांचा आवाज खूप येतोय.
आणि आज लक्ष्मी पूजनानिमित्त मी माझ्या खऱ्याखुरी लक्ष्मीची पूजा करतोय.
ओ हो, वाव.
ओ
Wow wow wow.
त्यांना मी थोडंसंच देते, त्यांना खायचं नाही. धन्यवाद पतिदेव.
वाव, पाया पड.
पडते ना ग, हे ठेवते ना.
चल चल.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही लक्ष्मीपूजन केलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगायचं आहे तुम्ही. बघा लक्ष्मीपूजन झालंय आणि आता हे सुरसुरी लावते माझी मैना. आणि हा बघा तिचा भाऊ कसा मॅचिंग करून आलाय, फुलं घेऊन आलाय, हिरवी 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 झाडं घेऊन आले, सॉरी फुलं नाही. दिन दिन दिवाळी लागत नाही दिवाळी. श्राव असं पकड, असं थांबा, तसंच पकड. गाईज, आमच्या घरची पूजा झाली आहे आणि आत्ता
अनिकचा आहे ना.
आहे ना आम्ही आलोय सुजितच्या घरी. तर सुजितच्या आईने बघा लक्ष्मीचं पूजन किती सुंदर प्रकारे मांडणी केले, तुम्हाला मी दाखवते थांबा. सो गाईज बघा किती सुंदर पूजा मांडली आहे लक्ष्मीची. हे सुजितच्या घरची पूजा आहे. आणि हे बघा, आणि हे बघा सुजित इकडे एकदम रेडी झालेला आहे, बायकोच्या साडीला मॅचिंग कुर्ता घालून. आणि आता आमची लक्ष्मी येते, एक मिनिट थांबा दाखवते.
नमस्कार, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ही आमची दुसरी लक्ष्मी. ओ बघितलं किती छान शुभेच्छा दिल्या. आता आम्ही हिची पण पूजा करणार बरं का.
ही माझी साडी.
आणि मागे तिच्या सासूबाई दागिने घेऊन आल्यात. ओहो सासूबाई जाम खुश आहे बाबा.
गिफ्टेड.
आणि हे कुणाकडून गिफ्ट आहे?
आईकडून.
ओ my God, हे बघा सुनबाईसाठी नवीन गिफ्ट आलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, सासू असावी तर अशी, असं म्हणतात ना, ते खरं असं बरं का.
नवरा देतो त्यात कौतुक नाही, सासू देत असेल तर कौतुक.
सासू देते त्या, हा ही एकदम गोष्ट खरी देतात.
नवरे सगळ्यांचे देतात, सासू द्यायला पाहिजे.
खूप कमी असं खूप कमी ठिकाणी असं होतं की सासू आपल्या सुनेसाठी काहीतरी असं मौल्यवान वस्तू देते. आणि हे बघा, हे किती सुंदर आहे ना, खूप छान क्षण होता हा.
All are mine.
बघितलं, पार सोन्यानी मढवून टाकली सुनेला. <laughs> चला आता आमच्या लेकीची पूजा,
चला.
चांगली पूजा करा. माझ्या लेकीला त्रास नाही झाला पाहिजे कुठल्या गोष्टीचा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. फटाक्यांचा खूप धूमधडाका आवाज येतोय, सो प्लीज थोडंसं समजून घ्या, दिवाळी आहे.
आता माझ्या लेकीची पूजा लक्ष्मीची झाली.
बरं
कुंकू लावा,
ती कुंकू खेळेल ती.
पकड.
या.
जा आई, तुम्ही जा आता. आता पूजा घरच्या खऱ्या खऱ्या गृहलक्ष्मीची,
ओरिजिनल लक्ष्मीजी.
खऱ्या खऱ्या नक्षी.
खऱ्या खुऱ्या, जिच्यामुळे सर्व वैभव आहे.
काय करू आता?
लक्ष्मीपूजन खरं हे लक्ष्मीपूजन.
हा करूया ना.
देवी देवतांची सर्वच पूजा करतात, पण बायकोची आणि आईला देवाचं स्थान देणं हे सर्वात जास्त महत्वाचं असतं. आमच्याकडे बघा किती छान प्रकारे लक्ष्मीपूजन केलंय.
दिवाळी भाऊ.
ह्याच्यामध्ये आणखीन एक ऍड करू शकतो का कॉल?
हॅपी दिवाळी.
नाही, हा ग्रुप कॉल आहे.
पुस पुस चांगला. अगं पहिले विश कर.
Oh bye, oh bye. Raja Kaka, please, please add someone else, please. He desperately waiting, please, please.
bus ग बस मीनाक्षी, इकडे बस.
हे सोनलची इंग्लिश ऐका.
Please, please add me.
table दे मला छोटावाला सुलभा.
दिवाळीच्या शुभेच्छा राहिल्यात अर्ध्या अर्ध्या.
साडी घातली तुला ती बरी नाही दिसे.
हाय.
हो.
हॅपी दिवाळी बोल
हॅपी दिवाळी
मला राहू दे, त्यांना राहू येऊ दे.
सर्वांना.
सर्वांना. टेबल कुठे गेला हिचा?
संध्याकाळी भेटू 4-5 वाजता.
उद्या येणार ना?
घरात काय काय केलंय सुलभा?
सुलभा, ए यातलं
परवा परवा.
सुट्टी आहे तुला उद्या?
काय काय बनवलंय सांग जरा. एसीचा रिमोट साईडला ठेव.
परवा येईन मी, नाही राहू राहील
उद्या 6 वाजता.
हा सगळा माल बाहेरचा आहे.
संध्याकाळी.
उद्या संध्याकाळी काय 6 वाजता?
ए नाही ग बाई, करंजी बनवली, लाडू बनवल्या, शंकरपाळ्या बनवल्या.
उद्या सायलीकडे जाणार, दुपारी येणार.
ही बघ, करंजी, लाडू, चिवडा, शंकरपाळ्या.
यायला संध्याकाळ होणार, संध्याकाळी पाडवा आहे.
हे सगळं इनी बनवलंय. इनी म्हणजे भावनी बनवू लागले हिला.
ए भाऊ नाही, मीच बनवलं भाऊ.
गप.
ए 6 वाजता, 6 वाजता
भाऊ फराळ कोणी बनवला? एकटीनी?
उद्या.
इमानदार, तुम्ही घाबरू नका, आम्ही दोघे आहोत इकडे, अजिबात घाबरायचं नाही.
त्यांना माहिती, तुम्हाला माहिती तरी पडलं मी लाडू कधी बनवले?
अय्या, एवढं सुमडीत बनवले.
मग
नाही तर तेव्हा संपले असते, म्हणून तिने सुमडीत बनवले.
अरे चांगला रोल केला राजाने.
चांगलं आहे.
ते त्या नाटकातलं ना आपण बघायला गेलो ते नाटक.
चार लोक बसलेत आणि ही लोक व्हिडिओ कॉलवर बोलतायत.
अरे ते राजेशी बोलतायत ते नाटकातले
आपला फायदा.
उद्या भेटूया उद्या.
आपण तू नव्हतीस ना ते नाटक बघायला?
6 वाजता, 6.
चल बाय.
हा तर खाली.
मॅचिंग घातले आपण.
हाय हाय, मी आहे.
हा.
हा,
बाय, चल बाय.
मी साडी काढली ना
चला, हॅपी दिवाळी सगळ्यांना एकदा परत.
बाय बाय.
ह्यांच्यामुळे.
बाय.
अगं, मी स्वयंपाक
असा पुढचा घेतो.
नाही बा, अशी अशी लेस अशी कमरेला आली पाहिजे.
अगं, लेस नाही ग. मी म्हणत होती काय माहितीये, ह्या एम्ब्रॉयडरी मध्ये किंवा ह्या पॅटर्न मध्ये जर ते असं घेतात नाही का,
दिवाळी ह्याच टायमाला असतं, दिवाळीच्या एक आठवडा अगोदर काहीतरी असतं.
उपरणं ओढणी असते. हा
उपरणं, लाईक उपरणं किंवा दुपट्टा, तर
आणि ते अर्णव आलेलं ना,
हा.
हा हा हा.
हँडसम दिसले असते तुम्ही.
ते तो अर्णव म्हणाला
अच्छा.
अगं मग असंच पाडून दे ना,
तो बघ
म्हणजे तुला काय वाटतंय, तो हँडसम नाहीये आता?
असं पण पडला मोठा आहे
आणि कॅमेऱ्याची प्राइस काय आहे?
आज पण.
आज पण मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे हा.
मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे, मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे.
आमचा मुलगा दाखवणे आहे.
हो, मला कसं माहिती, ते यांचे इथे येत ना
हॅलो हॅलो.
पोरगा बघा.
हा नाही, ये ना उद्या ये इकडे.
यंदा कर्तव्य आहे, यंदा कर्तव्य आहे.
ते टेस्ट करताना
कृपया, मी यांची
हा, मी आहे ना, आहे.
काय झालं, त्यांना म्हणाले
लांबची मानलेली बायको आहे.
बाय.
ये, ये.
कॅमेरा घेतला तर आमचा जीएसटी लागतो.
आता कुठे आहे? मग यायचं होतंस ना इकडे.
लांबची मानलेली बायको आहे. तर आमचा मुलगा दाखवणे आहे.
हे कराल
हा रे, ते पण आहे.
तर कृपया.
दोन हात दोन पाय.
वय वर्ष 25 फक्त.
हो हो,
चार डोळे,
फक्त वय वर्ष.
कॅमेरा घेताय ना, जीएसटी लागेल ना.
चार डोळे.
घ्या बोला, कपडावालचा जीएसटी जीएसटी करून टाका
ये ये, उद्या बघूया.
ते सगळं सोड.
बोललो की मी त्यांना तो
Government job,
हो
रिटर्न करतो.
government job,
हो.
Oh my God, government job.
मला भेटेल मी त्यांना ते क्लिअर करून रिटर्न घेतो.
government job, private पगार.
बायको कशी हवी आहे?
मग मी काय केलं, बोललो ठीक आहे, ओके, घ्या बोललो.
बायको एकदम माधुरी दीक्षित सारखी हवी.
बिल किती झालं असेल?
माधुरी दीक्षित म्हातारी झाली आता.
1.5 लाख.
तेव्हाची माधुरी
माधुरी दीक्षित
अच्छा,
दीक्षित.
सारखी.
तेव्हाची हवी आहे, ओके.
1.5 लाख वरती तेवढं जीएसटी.
मग हिला काय म्हणून गेलेली?
हा,
हिला मी बांधलेली बायको आहे.
जीएसटी पेड केल्यावर
मी मानलेली लांबची
ती ती
ती लांबची आहे,
बायको आहे.
35-40 हजार
ती माधुरी दीक्षित नाही, ती अधुरी अशिक्षित
मानलेली आहे पण लांबची आहे.
झाला होता.
आहे.
त्यांनी दिला,
तेव्हा माझा चष्मा नव्हता म्हणून.
आज
अधुरी आहे.
पण मला तर
आज त्यांना फार चांगला चष्मा मिळालेला आहे, त्यांना जाणीव झालेली आहे.
आता मला चांगली पारीख.
आता क्लिअर दिसतेस तू एकदम.
आता मला बारकावे दिसतात संसारात.
अच्छा. हा सगळा फराळ ना, हा सुलभाचा फराळ आहे आणि हा
हे किती ते
छगनलालच आहे.
गाणा गाणा नवनीत नवनीत काय?
भाऊंना भेटलेला आहे.
हा मगनलालच आहे.
हा नवनीतचा आहे.
आलो आलो आलो.
हे नवनीत आहे सब.
ते सगळं सोड.
गिरीश खायला किती बोलायचं मला.
ह्याच्यावरूनच कळलं हा नवनीत आहे.
हे मला आवडतं, फेवरेट.
आता नाही खायला बंद करत आहे, नंतर होईल.
मग.
तर गाईज, कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ हा? तर मला ते नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ काही जास्त मोठा नव्हता, छोटासाच होता, कारण दुपारी घरी पाहुणे आले, त्यामुळे मी मधलं काही शूट केलं नाही. डायरेक्ट मग संध्याकाळपासून मी शूट केलं आणि सगळं तयारी करत करत जेवढं होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.